गणपती बाप्पासाठी उकडीचे मोदक.
आपण करणार आहे आज उकडीचे मोदक, तांदळाचे मोदक करणार आहे उकडीचे. मी बासमती तांदूळ घेतलाय धुवून धुवून वाळत घालून दळून आणलेला आहे. तांदळाचं पीठ तयार करून ठेवलं होतं मी आधीच. त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे ओल्या नारळाचं खो चव, अर्धी वाटी दूध, काजू बदाम, एक चमचा साखर, खसखस आणि एक वाटी गूळ, केशरच्या काड्या, थोडंसं चवीपुरतं मीठ. आणि आपण आता उकडून घेणार आहे. पीठ उकडून घेणार आहे आधी. याच्यात घालणार आहे मी दोन वाट्या पाणी घालतीये, अर्धी वाटी दूध घालणार आहे, थोडंसं घालतीये मीठ, चवीपुरतं मीठ घालतीये. त्याच्यात घालणार आहे थोडीशी साखर घालूया. मोदकाला चकचकीतपणा येतो म्हणून मी थोडीशी साखर घालणार आहे आणि गोड पण लागतं थोडंसं, म्हणून मी थोडीशी साखर घातली आहे. आता आपण पाणी उकळून देऊया. त्याच्यात घालूया थोडंसं तूप, एक चमचा तूप घालणार आहे. आता पाणी पाण्याला एक उकळी काढूया आणि मग पाण्यात पीठ सोडूया. पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आपण याच्यात आता आहे ना पीठ सोडून घेऊ, तांदळाचं पीठ सोडूया. दोन वाट्या पीठ सोडलंय मी. अजून थोडंसं चांगलं मिक्स करून घ्यायचं, एक वाफ येऊन द्यायची, चांगलं मिक्स करायचं. त्याला पाच मिनिटं आपण आता थोडीशी वाफ देऊया आणि गॅस बंद करूया. याच्यावर ठेवते मी झाकण जरा. थोडीशी वाफ वाफ काढूया आपण याला जरा. आपण आता ही उकड बाजूला ठेवूया जरा वेळ. आपण आता याचं सारण बनवून घेऊया.
याच्यात टाकूया खोबऱ्याचं चव आपण आता. त्याच्यात आपण थोडंसं तूप घालूया. याच्यात घालूया गूळ. गूळ चांगला मिक्स करून घेऊ आपण आता याच्यामध्ये. छान असं मिक्स करून घेऊ. याच्यात घालूया काजू बदाम. थोडीशी खसखस घालूया, भाजलेली आहे. चांगलं परतून घेऊया आपण. थोडंसं पाणी आटून देऊया थोडंसं त्याच्यातलं, म्हणजे मोदकाला पाणी नाही सुटणार. चांगलं आटून द्यायचं, थोडंसं कोरडं करायचं सारण थोडंसं. जर पाणी राहिलं गुळाचं तर सारणातून बाहेर येतं पाणी, म्हणून चांगला मिक्स गोळा झाला पाहिजे ना असा. मग थंड झाल्यावर अजून हे होतं, गोळा होतो चांगला, मग पाणी पूर्ण निघून जातं याच्यामधलं. आपलं सारण आता तयार होत आलेलं आहे. आपण याला आता थंड व्हायला ठेवूया.
आपलं सारण झालेलं आहे, कोरडं असं थोडंसं झालेलं आहे. गुळाचं पाणी पूर्ण आटलेलं आहे. असं मोकळं झालं पाहिजे सारण. ह्याच्यात आता पाणी दिसत नाही, आपण आता थंड व्हायला ठेवू. आपण आता पुढचा थंड झाल्यावर मोदक बनवू. पीठ आपलं थंड होत आलेलं आहे, जास्त पण थंड करायचं नाही. आता आपण हे मळून घेऊया. मिक्सरच्या मिक्सरने चांगलं हे करूया, म्हणजे हाताला गरम लागणार नाही. आपण आता छान असं मळून घेऊया. थोडंसं पाण्याचा हात लावायचा, असं घट्ट वाटलं थोडंसं तर पाण्याचा हात आणि तुपाचा हात लावायचा. थोडंसं तूप घेणारे लावायला. हा गोळा आता होत आलाय, तर दुसरा गोळा मळून घेऊया. गरम आहे, चटका बसतोय थोडासा हाताला. त्याला पण थोडंसं तूप लावून घेऊया. चांगला असं मळून घ्यायचं, मग चिरा नाही पडत मोदकाला. थोडंसं किंचित घट्ट आहे म्हणून मी थोडंसं पाणी लावले.
आपला गोळा आता मळून तयार आहे. आपण आता याचा मऊ गोळा होतोय का पाहूया. याची पाळी तयार होती का बघूया. छान असा झालेला आहे. आपली पाळी तयार होती. आपण आता मोदक करायला घेऊया. छान असा गोल गोल करून घेऊया. तूप लावून केल्यामुळं असं मऊसूत गोळा होतो. आता आपण याला कळ्या पाडून घेऊया. पिठाचा हात घ्यायचा थोडासा. अशा छान अशा कळ्या पडताय त्याला. आता आपण याच्यात सारण भरूया. असं एकाच बाजूने फिरवायचं. आपण असेच सगळे मोदक करून घेऊया. अशा प्रकारे सगळे मोदक आपले तयार करून झाले. आपण आता याला केशरच्या काड्या लावून घेऊया. सगळ्या मोदकांना आपण केशरच्या काड्या लावून घेऊया. आपले मोदक आता पंधरा वीस मिनिटं आपण पंधरा मिनिटाच्या याच्यावर वाफायला ठेवूया. आपण पण थोडंसं पाणी टाकायचं आहे. थोडंसं पाण्याचा शिपका देऊया, म्हणजे मऊसूत होतात. आपण आता पंधरा मिनिटं वाफ देऊया याला. मोदक उकडलेत का आपण बघूया. छान असे मोदक उकडलेले आहेत. आपण आता याला काढून घेऊया.
छान असे आपले मोदक झालेले आहे. आपण याच्यावर आता तूप टाकून घेऊया. हम्म, वाव, मस्त दिसतोय. आपण याच्यात तूप टाकून खाऊया आता मोदक. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कमेंट कमेंट करायला विसरू नका.